नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल गव्हाच्या पिठाचा खाजा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, चवीला एकदम मस्त लागतो आणि पौष्टिक असा हा खाजा तयार होतो. सहसा खाजा हा मैद्यापासून बनवला जातो, पण आज मी तुम्हाला थोडीशी पौष्टिक रेसिपी दाखवत आहे. तर या अगोदर सुद्धा मी तुम्हाला ज्वारीची चकली कशी करायची, ज्वारीची भाजणी कशी करायची ते दाखवलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पाहू शकता किंवा मी त्याच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. गौरी गणपती स्पेशल जेवढ्या रेसिपी आहेत त्या मी यावेळेस खूप पौष्टिक अशा बनवलेल्या आहेत, कारण त्यामध्ये मी मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही. मैदा विरहित सगळे मी पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे. गौरी गणपती स्पेशल रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. तुमची एक लाईक आम्हाला खूप काही सांगून जाते, आम्हाला प्रोत्साहन देते. तर तुमची एक लाईक खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही माझ्या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचा खाजा करण्यासाठी इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर चार चमचे तूप घेतलेलं आहे, चिमूटभर मीठ लागणार आहे. आणि खाज्यासाठी आपण जो पाक करणार आहोत त्यासाठी एक मोठी वाटी भरून मी साखर घेतली आणि वेलदोडे लागणार आहेत. तर सुरुवातीला आपण खाजा करण्यासाठी हे गव्हाचं पीठ मळून घेऊयात. एका परातीमध्ये आपण हे गव्हाचं पीठ चाळून घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धी वाटी रवा, म्हणजेच एका वाटीसाठी पाव वाटी रवा किंवा दोन वाट्यासाठी अर्धी वाटी रवा असं प्रमाण घेतलं तर खाजा आपला शेवटपर्यंत छान क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतो. त्यासाठी मी यामध्ये रव्याचा वापर करते आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल तर नाही घातला तरी चालेल, फक्त गव्हाच्या पिठापासून तुम्ही खाजा तयार करू शकता. आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी साजूक तुपाचा वापर करते आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, पण शक्यतो गव्हाच्या पिठाला तुपाचा फ्लेवर खूप मस्त लागतो आणि तो पदार्थ सुद्धा एकदम मस्त असा रुचकर लागतो. त्यासाठी शक्यतो गव्हाचे जे पदार्थ आहे पिठाचे त्याला तुपाचा वापर करावा. आता हे तूप आपण या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊयात.
सगळ्या पिठाला हे तूप चोळून झालेलं आहे. याची अशी मूठ तयार होते, याचा अर्थ आपलं तुपाचं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा मळून घेऊयात. आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो त्याही पेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं. इथे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. छान असं मऊसूत मी मळून घेतलेलं आहे. परत परत हे चुरून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूयात. म्हणजेच आपल्याला हे पीठ दहा ते पंधरा मिनिटे भिजवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे तो रवा भिजणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळेच आपला खाजा सुद्धा एकदम मस्त खुसखुशीत आणि क्रिस्पी होईल. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. तर एका पातेल्यामध्ये मी साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आणि याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर पातेल्याच्या बुडाशी चिकटणार नाही. पाकाला उकळी आल्यानंतर एक मिनिटभर मी पाक नंतर उकळून घेतलाय आणि याला छान अशी एक तारी पाक आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर शेवटचा जो थेंब आहे त्याला तार होते, पाहिलं का? आता आपण पटकन गॅस बंद करूयात. याही पेक्षा आपल्याला कडक पाक करायचा नाही किंवा याही पेक्षा पातळ पाक ठेवायचा नाही. पातळ पाक ठेवला तर आपण जो खाजा करतोय तो जास्त दिवस टिकणार नाही, कारण त्याचा तो पाक कच्चा होतो, त्यामुळे खाजा लवकर खराब होण्याची शक्यता असतो. आणि अशा पद्धतीने एक तारी पाक केल्यामुळे अगदी परफेक्ट पाक तयार होतो. आणि याही पेक्षा पाक जर तुमचा घट्ट झाला तर खाजावरती साखर जमा होऊ शकते, त्यासाठी अशा पद्धतीने परफेक्ट पाक करणं गरजेचं आहे. आता आपण हा पाक बाजूला ठेवूया आणि खाजा करायला सुरुवात करूया. आपला पाकही तयार झाला आणि हे आपण पीठ मळून घेतलेलं ते सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. याला थोडंसं तुपाचा हात लावून आपण हे परत एकदा छान असं या पोळपाटावरती मळून घेऊयात. हे पीठ चांगलं मी दोन मिनिटे मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊयात. तर आपल्याला याचे छोटे छोटे पाच गोळे तयार करायचे आहेत किंवा तुम्हाला खाजा जेवढ्या साईजचा करायचा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे करून घेतले तरीही चालेल. तर मी तुम्हाला एक करून दाखवते. हे पहा, आपण चपातीसाठी घेतो त्याही पेक्षा थोडासा छोटा घ्यायचा, म्हणजे खाजा खूप मोठाही होत नाही आणि खूप छोटे छोटे सुद्धा होत नाहीत. मीडियम साईजचे खाजे तयार होतात. आणि या ज्या गोळ्या आपण तयार करून घेतोय ते एकसारखे आपल्याला करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या चपात्या सुद्धा एकसारख्या होतील.
आता हे गोळे आपण बाजूला ठेवूया आणि या एका गोळ्याची आपण चपाती लाटून घेऊया. आपण रोज चपाती करतो त्याही पेक्षा ही जी चपाती आहे ती पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढे पातळ तुम्ही चपाती करून घ्याल तेवढाच खाजा सुद्धा आपला एकदम मस्त होतो आणि लेअरवाला होतो. खूप सारे लेअर याला पडतात, त्यामुळे जेवढी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी लाटून घ्या. इथे मी यामध्ये भरपूर तुपाचा वापर केला आहे, त्यामुळे ही पोळपाटाला चिकटत नाही. जर तुमची चपाती चिकटत असेल तर तुम्ही याला थोडंसं सुकं पीठ लावून घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण या चपात्या लाटून घेऊयात. हे पहा, इथे माझी ही चपाती लाटून झालेली आहे. खूप मोठीही नाही आणि खूप छोटी सुद्धा नाही, अशा पद्धतीने ही चपाती मी करून घेतलेली आहे आणि खूप पातळ करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता आपण ही दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि या सगळ्या चपात्या आपण अगोदर करून घेऊयात. इथे आपल्या पाचही चपात्या लाटून झाल्या, त्यातली एक मी पोळपाटावरती घेतलेली आहे. याला आता आपण तूप लावून घेऊयात. तूप शक्यतो असं व्यवस्थित हातानेच लावून घ्यायचं आहे, चहूबाजूने छान लागलं पाहिजे आणि भरपूर लावायचं आहे, त्यामुळेच आपले लेअर सुद्धा छान होणार आहेत. तूप लावून झाल्यानंतर याच्यावरती हे गव्हाचं पीठ घालायचं आहे सुकं, किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाचा आणि तुपाचा साठा करून घेतला तरी सुद्धा चालेल, पण इथे मी सुकं गव्हाचं पीठ लावते. याच्या मागे कारण आहे, कारण अशा पद्धतीने जर सुकं पीठ लावून घेतलं तर लेअर खूप छान होतात, त्यासाठी अशा पद्धतीने सुकं पीठ मी नेहमीच लावून घेते. तुम्हाला साठा बनवायचा असेल तर बनवू शकता. तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालून किंवा गव्हाचं पीठ घातलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्ही साठा तयार करू शकता. आता या सगळ्या चपात्या आपण एकावरती एक असे लेअर लावून घेणार आहोत किंवा एकावरती एक अशा ठेवून घेणार आहोत आणि याच्यावरती असं व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे चहू बाजूने आणि तूप सुद्धा भरपूर लावून घ्यायचं आहे. जेवढ्या या चपात्या तुम्ही पातळ छान लाटाल तेवढाच आपला खाजा सुद्धा खूप खूप साऱ्या लेअरवाला होतो. अशा पद्धतीने आपण पाचही चपात्या एकावरती एक लावून घेऊयात.
पाचही चपात्या मी एकावरती एक अशा याचे व्यवस्थित लेअर लावून झालेले आहेत आणि आता आपल्याला याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. तर वरच्या सब चपातीला सुद्धा असं वरून आपल्याला तूप आणि पीठ लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने मस्त. आणि आता थोडासा असं व्यवस्थित करून घेऊयात मस्त. आता आपण हा कट करून घेऊया. अर्धा इंचचा अंतर ठेवायचा आहे आणि हा खजा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त इथे आपला हा खजा तयार झाला. आता आपण थोडंसं याला प्रेस करून घेऊयात. त्या अगोदर आपण बाजूला काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकताय किती मस्त लेयर याला आलेले आहेत. हे पहा. आता काय करायचं तुम्ही पाहू शकता असं व्यवस्थित ठेवायचंय आणि बोटाने थोडंसं प्रेस करून घ्यायचंय. हे पहा अशा पद्धतीने. आणि याला थोडंसं असं बेलण्याने पसरवून घ्यायचं. खूपही जास्त दाबू नका, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपला हा खाजा तळण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण हा तळून घेऊयात. गॅस मोठा ठेवून हे तेल मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे आणि आता गॅस मी एकदम बारीक केलेला आहे. हे तेल आपल्याला खूप कडक करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण हा खाजा सोडूयात. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे, लक्षात ठेवा. जेवढ्या बारीक गॅसवरती ही खाजा तळून घ्याल तेवढाच हा उमलून येतो आणि छान असा लेअरवाला खाजा आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी खाजा घातलेले आहेत आणि एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. खूप गॅस मोठा किंवा मीडियम सुद्धा ठेवू नका, एकदम बारीक ठेवा. जोपर्यंत याला तांबूस लालसर असा रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला एकदम बारीक गॅसवरती तळून घ्यायचं आहे. आणि जेवढं बारीक गॅसवरती तुम्ही तळून घ्याल तेवढाच क्रिस्पी होतो आणि शेवटपर्यंत तो तसाच खुसखुशीत खस्ता क्रिस्पी खाजा राहतो. त्यामुळे अशा पद्धतीने एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हा खजा तळून घ्यायचा आहे.
एक पाच मिनिटे झाली बारीक गॅसवरती हा तळून घेतला. आता आपण दुसऱ्या बाजूला पलटून घेऊया आणि असंच एकदम बारीक गॅसवरती तळून घेऊया. मस्त दोन्ही बाजूनी छान खरपूस रंग आलेला आहे. आपला खाजा छान क्रिस्पी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते. याच्या लेअर तुम्ही पाहू शकता किती मस्त आलेले आहेत. आता आपण हे तेलातून टाकलं की थोडंसं निथळून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट हे पाकामध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने जर गरम गरम खाजा तुम्ही पाकामध्ये घातला तर पाक आतपर्यंत जातो आणि खाजा आपला मस्त लागतो. तर त्यासाठी आपल्याला गरमच खाजा पाकामध्ये घालायचा आहे. असं व्यवस्थित पाकामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि आता आपण बाकीचा राहिलेला खाजा तळून घेऊयात. जोपर्यंत हा खाजा तळला जातो तोपर्यंत आपल्याला तो खाजा पाकामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल की हा खाजा छान पाकामध्ये मुरला जाईल, याच्या आतपर्यंत पाक जातो आणि खूप जास्त वेळ ठेवलं तर हा खूप पाक शोषून घेतो. त्यासाठी जोपर्यंत हा खाजा तळला जातोय तोपर्यंतच हा पाकात ठेवायचा आहे. नंतर आपल्याला हा बाजूला काढून घ्यायचा आहे आणि हा तळल्यानंतर परत हा पाकामध्ये गरम गरम खाजा घालायचा आहे. अशा पद्धतीने हा सगळा खाजा मी करून घेणार आहे. खूप सारे लेअर असलेला पौष्टिक व चविष्ट रसरशीत असा गव्हाच्या पिठाचा खाजा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय किती मस्त लेअर सुद्धा आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, एकदम पौष्टिक असा खाजा तयार होईल. या गौराईला मैदा विरहित आपण पदार्थ करतोय, त्यामुळे आज मी तुम्हाला मैदा विरहित हा खाजा करून दाखवते आहे. बिना मैद्याचे सगळे पदार्थ गौराई स्पेशल मी दाखवणार आहे. या अगोदर आपण ज्वारीची चकली, ज्वारीची भाजणी पाहिली, तर आज आपण खाजा कसा करायचा ते पाहिलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला खाज्याची कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर एकदम क्रिस्पी आणि रसरशीत असा हा खाजा तयार होतो. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकताय किती कुरकुरीत सुद्धा झालेला आहे आणि आतून तुम्ही पाक पाहू शकताय किती मस्त आतपर्यंत असा पाक याचा शिरलेला आहे. एकदम मस्त आणि चविष्ट खाजा तयार होतो. या पद्धतीने नक्की करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.